श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न क्रिय अतिशेखा एकचित्ते प्रेसा. जय जय योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चित्र विस्तारा ज्ञानवे आम्हाशी. उदरविद्याच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री सद्गुरु कृपेशी. पुढे कथा वर्तली कशी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकून शिष्यांचे वचनम संतोष करी सिद्ध आपणम श्री सद्गुरु चित्र काम देनु जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी तयावरी संतोषिनी प्रसन्न झाले परेसा. श्री गुरु भक्तीचा प्रकारू पूर्ण जाणित दुजवरू पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परेसा. तया सायंदेव दुजयासी श्री सद्गुरु बोलते संतोषी भक्तवर्य वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचनम सायंदेव प्रक्रिये नमनम माता ठेवणी चरणी न्यासित झाला पुन्हा पुन्हा. जय जय जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू अविद्या माया दिसीचे नरू वेदा गोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तू चोशी ब्रह्मा विष्णू वमकेशी धरला तू मानुषी भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णवयाशी शक्तिकेची आम्हाशी मागे नाही का तुम्हासी ते कृपा करणे श्री सद्गुरु मूर्ती. माझे वशम पारंपरिक भक्ती द्यावी निर्धारी यसोख्य पुत्र पोत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणा वचने सेवा कृत द्वारेवनी महाशुडुकृ असे जो. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घातकृत जीवेशी याची कारणे आम्हासी बोलावे तसे मज आजी. जाता तयाजवळ आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाले तुमचे चरण मरण कैसे आपणासी. संतोषनी श्री सद्गुरुमूर्ती अभयंकर आपल्या हाती विप्रमस्तका ठेवती चिंता न करी म्हणून या. भय सांडून तो आजावे क्रूर यवना भेटावे संतोषने प्रिय भावे पुनरपी पाठविल आम्हापाशी. जवळ तू परतून येशी असो आम्ही भरवशी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथुनी. निजभक्त आमचा तू होशी पारंपरिक वंशवंशी अखिला भीष्ट पावशी वाढेल सदिती तुझे बोत. तुझे वशम पारंपरिक सुखे नांदती पुत्र पोत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती सताविशी. ऐसा वर लाधोनम निगे सायंदेव ब्राह्मणम जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परेसा ब्राह्मणाते पाता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुखुनी गृहात गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी श्री सद्गुरुशी जातसे. कोप आल्या ओळंब्यासी केवी स्पर्श अग्निसी तैसे श्री सद्गुरु कृपा होय जाशी. काय करील क्रूर दुष्ट. गरुडाच्या पिल्यांसी सर्पतो कवने परिग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री सद्गुरूची.
काय खांदे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री सद्गुरु कृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण त्यासी कैसे भय दारुण, काळ मृत्यू न बाध जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी मृत्यूचे भय त्यासी यवनासे तो काय, श्री सद्गुरु कृपा ज्याशी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे फिरतो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमुत होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्याशी जागृत होऊन पर्यसी प्राणांतिक व्यथेशी कष्ट तसे तयावेळी. स्मरण असे नशे काही म्हणे शस्त्र मारतो घाई छेदन करता अवयव पाही विपरेक आपणासी. स्मरण झाले त्यावेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतशी चरण कमळी म्हणे स्वामी तुझी माझा. येथे पाचले कवनी जावे त्वरित परतोनी वश्रे भूषणे देवनी निरोप देतो त्यावेळी. संतोषी द्विजवर आला ग्रामा वेग वश्र गंगातीरी अशी वासर श्री सद्गुरुशी चरण दर्शना. देखुन्या श्री सद्गुरुशी नमन करतो भावेशी स्तोत्र करी भवशी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषी श्री सद्गुरुमूर्ती तया तुझ्या आश्वासिती दक्षिण देशा जाऊ जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकून श्री सद्गुरूंचे वचन विनवितशी कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपणे समागमे. तुमचे चरणाविन देखा राहून शके क्षण एका संसार सागर तारका तुझी देवा कृपा सिंधू. उद्धाराव्या सगरासी गंगा अनिल भूमीशी तसे स्वामी आम्हाशी दर्शन दिले आपले. भक्त वस तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. एने परी श्री सद्गुरुशी विनवी प्रभावेसी संतोषिनी विनवेसी श्री सद्गुरु म्हणजे त्यावेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे अक्षी दक्षिणे पुनरुपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमच्या गावासमीपत वास कुरे निश्चित कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळवणे भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्ट गेले दुःखे म्हणून हस्त ठेवते मस्तके भाक देते त्यावेळी. ऐसे परी संतोषिनी श्री सद्गुरु निघाल तिथून जेथे असे आरोग्य भवनी वैजनाथ महाक्षेत्र समस्या समेत श्री सद्गुरु आले तिथे पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहील गुप्त रूपे. नामधारक कुणी सिद्धाशी काय कारण गुप्त होवाशी होते शिष्य भगवसी त्यांचे कोठे ठेवले. गंगाधराचा नंदनू सांगे श्री सद्गुरुचरित्र कामधेनू विसिद्ध म्हणून विस्तारून सांगे नाम करणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन कुणी गागरू ऐका श्रोते सखे खो. इति श्री सद्गुरुचरित्रामृते परम कथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूर वंशासन सायंदेव प्रधान नाम चतुर्दशाय. श्री सद्गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री सद्गुरु देव दत्त.